श्रीरामांचं आगमन खूप छान पद्धतीने आम्ही आमच्या घरी सेलिब्रेशन केलं. खूप छान असा साजरा पण केला. काही पाहुणेसुद्धा आले होते. तर बघा या फ्लॉवर पॉटमध्ये अशी फुलं मेन एंट्रन्सला असं आम्ही सजवलेलं आहे. आमच्या घरी आज खास पाहुणे आले होते, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, कारण त्याच्यासोबत व्हिडिओ करायला वेळ भेटला नाही. अशी फुलं वगैरे टाक. तर खूप छान असा दीपोत्सव सकाळी साजरा केला आम्ही, कारण ही बघा अडीच तास चालणारी पंथी होती, पण आता त्याच्यामध्ये मी एका तासापेक्षा जास्त चालणाऱ्या तुपाच्या वाती ठेवलेल्या आहेत. तर बघा प्रभू श्रीरामांचं रांगोळी पण खूप छान काढायची होती, पण काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेस खूप तयारी करायची असते पण वेळच भेटत नाही आणि ह्याच्यामध्ये अशामध्ये कोणी ना कोण तर आल्यावर ह्या सगळ्या गोष्टी राहूनच जातात. तरी बघा अक्षदा पूजन मी आज केलेलं आहे. ज्या आपल्याला श्रीरामांच्या म्हणजे अयोध्यावरून ज्या अक्षदा आल्या त्या अक्षदाचं पूजन आज मी विधिवत केलेलं आहे. तर बघा खूप छान असं पूजन पण झालं आहे. मी असा हार वगैरे पण त्यांना घातलेला आहे. तर घरामध्ये बघा दीपोत्सव प्रत्येकाने साजरा केला आहे. प्रत्येक ताईंनी घरामध्ये दिवे लावलेले आहेत, कारण प्रभू श्रीरामांचं आज आगमन अयोध्यामध्ये झालेलं आहे. आणि बघा प्रभू श्रीरामांचा रांगोळी साचा जसं की मंदिराचा आपल्याकडे भरपूर होते, तर बघा ते मगाशीच आले, कारण सकाळपासून आलेच नाही, कारण सगळे रांगोळी साचे जवळपास स्टॉकआउट झाले बरं का. एवढे रांगोळी साचे आपण हे म्हणजे प्रभू श्रीरामांचे, त्याच्यानंतर बघा मंदिर ह्याची रांगोळी साचे भरपूर आपल्याकडे होते, तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर भरपूर रांगोळी साचे ह्यावेळेस ताईंनी ऑर्डर केले आणि माझ्यासाठी एकसुद्धा राहिला नाही. म्हणून मी काय केलं की बघा राम, लक्ष्मण, माता सीता आणि हनुमान भगवान यांचा मी रांगोळी साचा काढला आहे. तर रांगोळी स्प्रेड करायला ते एका ताईंनी घेऊन गेल्या होत्या, त्या परतच दिलं नाही आहे मला. त्यामुळं बघा अचानक मी अशी रांगोळी साधी काढलेली आहे एकदम. आणि असं अक्षदा पूजन केलेलं आहे मी आज आज केले. बऱ्याच ताईंनी अगोदर केलं, पण मी आजच्या दिवशी त्यांचं पूजन केलेलं आहे छान असं. तर अशी पूजा सकाळची पूजा तर तुम्ही बघितलीच आहे व्हिडिओमध्ये. तर ही आत्ताची मी आज पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर सगळ्या देवीदेवतांची तुम्ही पूजा बघितलीच होती सकाळी. स्वामी बघा खूप छान असे तयार झालेत, मल्हारी पगडी, स्वामींची केशरी शॉल, तसंच बघा दत्तगुरूसुद्धा खूप छान तयार झालेले आहेत. सगळ्या देवीदेवतांची पूजा खूप छान तयार झाली, कारण बघा आज आपल्या भारतासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस किंवा ह्या दिवसाची खूप दिवसापासून आपण एकदम आतुरतेने वाट बघितली होती. असा हा ऐतिहासिक असा हा खूप छान असा ऐतिहासिक क्षण आहे. कारण बघा पुन्हा एकदा आपल्या भारतामध्ये राम मंदिर झालं आणि खूप आनंद झाला आपल्यालासुद्धा आणि सगळ्यांना. आपण बघा लाईव्ह बघितली प्राणप्रतिष्ठा श्री रामांची प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा आपण लाईव्ह बघितली, खूप आनंद झाला आणि खूप प्रसन्न वाटलं. कारण बघा ह्या सगळ्याची नाही का असं मन भरून येतं की बघा पुन्हा एकदा प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये त्यांनी प्रवेश केला, त्यांची प्राणप्रतिष्ठा एवढ्या मोठ्या जल्लोषामध्ये उत्साहामध्ये साजरी झाली अयोध्येमध्ये. आणि बघा पुन्हा एकदा खूप छान वाटलं, कारण अशक्य शक्य मोदीजींनी केलं आणि खूप भारी वाटलं बरं का. त्यांचेसुद्धा खूप खूप आभार, कारण कोणी करो पण चांगलं कार्य केलं त्याला खूप महत्त्व आहे. तर बघा असं ह्या दीपोत्सव प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाने साजरा केला असेल आणि प्रत्येक ताईंनी आजचा उत्साह आहे तो धामधूममध्ये साजरा केला आहे. त्यांचे स्टेटस पण दिसत आहेत. खूप छान असं घर सजवलं आहे, कोणी अंगण सजवलं आहे, कोणी बिल्डिंगला लायटिंग केली आहे, तर कोणी घरामध्ये आपल्या छान असं कंदील लावला आहे किंवा गोडधोड असं जेवण स्वयंपाक किंवा फराळ, म्हणजे पुन्हा एकदा दिवाळी साजरी करण्याची आपल्या सगळ्यांना संधी मिळाली आहे आपल्या प्रभू श्रीरामांमुळं. बघा खूप चांगलं आणि एवढं प्रत्येकाला वनवास, प्रत्येकाला दुःख, प्रत्येकाला त्रास असतो, पण कसं असतं ज्यांनी वनवास भो भोगला त्यांचा इतिहास बनला, ज्यांनी त्रास सहन केला त्यांना देवपण मिळालं. त्यामुळे टाकीचे घाव सोसल्याने देवपण हे नक्की मिळतं. तर बघा खूप छान अशी पूजा झाली आणि आज बघा ऑर्डरचं तुमच्या सर्वांचं काम आज जास्त होतं, त्यामुळं बघा काही गोष्टींना मला वेळच देता आला नाही, कारण तुमच्या सर्वांच्या कंटिन्यू रांगोळी साच्यांच्या ऑर्डर होत्या, तसंच हळदीचं कुंकवाच्या ऑर्डर होत्या, अष्टलक्ष्मी दिव्याच्या ऑर्डर होत्या आणि त्याच्यामध्ये पाहुण्यांची घाई पण होती. त्यामुळे बघा की प्रत्येकाला हा वेळ द्यावा लागतो, वेळ नसतो पण आपल्यासाठी कोणीतरी येतं किंवा आपला विचार करतं, तर अशा वेळी बघा आपल्यालासुद्धा त्यांना वेळ देणं गरजेचं असतं. तर असं खूप छान वाटलं, म्हणजे आजचा दिवस छान स्वयंपाक बनवला, छान एकत्र जेवण झालं आणि स्वामींचीसुद्धा बघा सकाळी छान पूजा अभिषेकसुद्धा झाला होता. तर बघा आयुष्यामध्ये सगळ्यात अगोदर काही नसलं तर चालतं, म्हणजे डेली रुटीन किंवा दिवसाच्या सुरुवातीमध्ये पण स्वामींची पूजा ही नित्य झाली पाहिजे. कारण बघा स्वामींच्या सेवेतूनच खूप काही गोष्टी चांगल्या झाल्या किंवा स्वामींच्या सेवेची फलश्रुती प्रत्येकाला मिळते किंवा प्रत्येकाचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम निमित्त स्वामींच्या सेवेमध्ये प्रत्येकजण येतो. पण स्वामी बघा प्रत्येकाला काही ना काहीतरी फळ, फुल ना फुलाची पाकळी देतात. त्यामुळे पहिल्यांदा स्वामी माऊलींचा अभिषेक, त्याच्यानंतर बाकीचे सगळे कामं. तर बघा आज खरंच खूप छान वाटलं, सगळीकडे नाही का असा जल्लोष आहे, सगळीकडे जगमग चालू आहे आणि जय श्रीराम सगळ्यांना. आणि खूप बघा चांगलं वाटलं की आज बघा आम्ही सगळ्यांनी लाईव्ह बघितलं, प्राणप्रतिष्ठा पण बघितली प्रभू श्रीरामांची आणि खूप छान वाटलं. आणि खरंच म्हणजे नाही का असं एवढ्या वर्षानंतर प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा, त्यांचं आगमन झालं, ह्याचा आनंद अख्ख्या भारताला आहे, तसंच आपल्या सर्वांनासुद्धा आहे. तसंच बघा प्रभू श्रीरामांच्या अक्षदा, त्यांचं जे आपल्याला मंदिर आलेलं आहे, त्याची प्रत्येकाने पूजा केली आहे मंदिरामध्ये. कारण आजपासून आपण एक नवीन आयुष्याला किंवा नवीन सकारात्मकतेने आणि नवीन ऊर्जेने आपल्या आयुष्याला सुरुवात करायची आहे. कारण कसं असतं की बघा, आपण आपल्या प्रभू श्रीरामांकडून, माता सीतेकडून खूप काही शिकण्यासारखं आहे बरं का. प्रत्येकाने स्ट्रॉंग बनायचं आणि प्रत्येकाने प्रत्येक संघर्षाशी लढण्याची ताकद ठेवायची. कारण बघा, इतिहास त्यांचाच घडतो ज्यांनी काहीतरी सहन केलेलं असतं बघा. तर आज खूप छान पण वाटतंय आणि आनंद खूप आहे बरं का ह्या सगळ्या गोष्टीचा. तर बघा, तुम्ही सुद्धा खूप छान सेलिब्रेशन केलं किंवा छान तुम्ही घर सजवलं, अंगण सजवलं, रांगोळी काढली. बऱ्याचशाच ताईंनी बरेचसेच फोटो पाठवलेत, पण जसं मला वेळ भेटेल तसं मी ते व्हिडिओ जॉईन करून माझ्या चॅनलवरती अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर तुम्हा सर्वांना शुभरात्री आणि जय श्रीराम.